आमच्या तालुक्याची जिल्ह्याची अशी झालेली की दंगल सुदृक्ष परिस्थिती निर्माण होईल आणि ह्याला हे लोकप्रतिनिधी जबाबदार असतील येत्या भविष्यकाळामध्ये, मला असं वाटतं. आणि हे थांबवा. एक तुम्हाला विनंती करण्यात की आम्ही मोठे नाहीत, आम्ही एक गावचे छोटे कार्यकर्ते आहेत पण आणि तरुण आहेत. आमच्या मनामध्ये जातीद्वेष किंवा धर्मद्वेष पेरायला वाव आहे, परंतु आम्हाला कळायला लागले की हे असं जर चालत राहिलं तर भविष्यामध्ये खूप वाईट परिस्थितीला सगळ्यांना सामना करावा लागेल.
किती किती दिवस हे असं चालू शकतं असं तुम्हाला वाटतंय? जिल्हा परिषद पंचायत समितीच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपर्यंत चालू राहील की त्यापुढे पण चालू राहील?
नाही, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नंतर हे वातावरण पूर्ण निवळलेले असेल. कदाचित धनुभाऊची ते स्तुतीही करतील, पंकजाताईचीही करतील, ह्या सर्व गोष्टी होणार आहेत. परंतु हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनची मुळं कदाचित होत असेल, परंतु संतोष देशमुख सरपंच साहेबांना न्याय मिळावा ही सगळ्यांची इच्छा आहे. फक्त.